श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये ही तिथी बुधवारी आली आहे. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी स्वामी समर्थ यांचा प्रगट दिन आहे, म्हणजेच दहा एप्रिलला स्वामी समर्थ यांचा प्रगट दिन आहे. अनन्य भावे भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहेत. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी त्यांना दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठ्ठल माऊलीच्या रूपात त्यांनी दर्शन घडवले तर कुणाला श्री भगवान विष्णूच्या स्वरूपात त्यांना त्यांनी दर्शन दिले, कुणाला भगवती देवीच्या रूपात महाराजांनी दर्शन घडवले. भक्तांच्या कल्याणासाठी त्यांनी अनेक लीला दाखवल्या आहेत. तर स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त कुठली सेवा आपल्याला करायची आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ पाहत असताना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त आपल्याला स्वामी चरित्र सारामृताची एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. तर एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत आपल्याला ही उच्च कोटीची सेवा करायची आहे. दरवर्षी अनेक स्वामी भक्त ही उच्च कोटीची सेवा करत असतात. ती सेवा आपल्याला एकवीस मार्चपासून दहा एप्रिलपर्यंत करायची आहे. तर ही सेवा येत्या गुरुवारपासून म्हणजे एकवीस तारखेपासून गुरुवार ते गुरुवार आणि बुधवारपर्यंत म्हणजे स्वामी महाराजांचा दहा एप्रिलला प्रगट दिन आहे त्या दिवसापर्यंत करायची आहे. सेवा करताना संकल्प करून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला कुठलेही मानसिक शारीरिक त्रास असतील, आपल्या लग्नासंबंधी काही त्रास असेल, आपल्याला जोडीदार चांगला मिळावा अशी आपली इच्छा असेल किंवा मुलाबाळांच्या शिक्षणामध्ये त्यांची प्रगती व्हावी, नवऱ्याची नोकरीमध्ये प्रगती व्हावी, घरामध्ये आर्थिक स्थैर्यता यावी, आपल्या मुलांना मुले नाहीत, नातवंड नाहीत, त्यासाठी जे काही आपले प्रॉब्लेम आहेत, कुठलेही अशक्य कोटीच्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतील, म्हणजे असं वाटत असेल की याचं उत्तर आता नाही, याचं आता समाधान नाही, त्या सर्वांसाठी ही एक सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा स्वामी महाराजांची करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि सगळ्या गोष्टी स्वामी महाराजांवरती सोडून द्या, कारण स्वामी महाराज हे आपल्या आयुष्यामध्ये जे आपल्याला चांगलं आहे तेच देत असतात आणि आपल्याला आपल्या आवडीपेक्षाही अजून एखादी चांगली गोष्ट मिळू शकते. त्यामुळे तुम्ही सर्व गोष्टी ह्या स्वामी महाराजांवरती सोडून द्या आणि तुम्ही फक्त सेवा करा. ज्यांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम असेल त्यांनीसुद्धा ही सेवा करावी आणि ज्यांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम नसतील त्यांनीसुद्धा ही सेवा करावी. स्वामी महाराजांचे आभार मानण्यासाठी ही सेवा करावी की स्वामी महाराज तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलं दिलं आहे आणि असंच हे सुरळीत सर्व चांगलं राहू देत, यासाठी ही सेवा करावी. तर आता ही सेवा कशी करायची आहे ते मी तुम्हाला मी सांगते. तर ज्यांचे एकशे आठ स्वामी सारामृताचे पारायण चालू आहे त्यांनी अजून एकवीस ॲड करायची गरज नाही, कारण ऑलरेडी तुम्ही एकशे आठ करत आहात. आणि ज्यांचे अकरा गुरुवारचे व्रत चालू आहे, स्वामींचे व्रत चालू आहे, त्यांना जर काही सेवा करायची इच्छा असेल तर त्यांनी एकवीस सारामृताचे पाठ करायची त्यांची इच्छा असेल तर त्यांनी गुरुवारी दोन दोन अध्याय वाचावे, म्हणजे दोन पाठ करायचे आहेत. मध्ये दोन गुरुवार पडणार आहे तर दो दोन दोन गुरुवार म्हणजे चार पाठ तुम्हाला करायचे आहे. आणि अकरा गुरुवारचा पाठ वेगळा असतो आणि हा पाठ वेगळा असतो. तर याप्रमाणे तुम्हाला संकल्प करताना अखंड शब्द वापरायचा नाही. तुम्ही संकल्प करताना नारळ खडीसाखर ठेवा, केंद्रामध्ये जा, मंदिरात जा, तिथे नारळ खडीसाखर ठेवा. जर तुमच्या जवळपास कुठे केंद्र नसेल, मंदिर नसेल तर तुम्ही घराच्या देवारामध्ये देवाच्या समोर ठेवलं तरीसुद्धा चालते. तर संकल्प कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे आणि अक्षदा घ्यायचा आहे आणि महाराजांना तुमचे नाव, कुळ, गोत्र सांगायचे आहे. तुम्ही संकल्प कशासाठी करताय ते सांगायचं आहे, तुमची इच्छा सांगायची आहे. आणि एवढं जरी सांगितलं तुम्ही तर खूप झालं, या सर्वांनीच तुमचं इच्छा पूर्ण होणार आहे. ते पाणी हातातून तांबड्यात टाकून द्यायचं आहे, नंतर ते पाणी झाडाला टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर संकल्प करताना अखंड शब्द का वापरायचा नाही ते मी तुम्हाला सांगते. कारण आपण जेव्हा संकल्प करत असतो, संकल्प घेऊन आपण एखादी आध्यात्मिक सेवा करतो तेव्हा आपल्याला ती पूर्णच झाली पाहिजे. आणि जर का आपण अखंड हा शब्द वापरला आणि एखाद्या वेळेस जर का काही आपल्याला अडचण आली, काही काम आलं, आपलं वाचायला जमलं नाही तर त्यामध्ये गॅप नको. तर संकल्प करताना असं म्हणायचं आहे की स्वामी मी तुमचे सारामृताचे प्रगट दिनापर्यंत पारायण करणार आहे, असा संकल्प तुम्ही घेऊ शकता. तर एक एक दिवस तुम्ही एक एक अध्याय वाचायचा आहे. एकवीस दिवस तुम्हाला हे अध्याय वाचायचे आहेत. कुणाला असं वाटलं की रोज दोन अध्याय वाचायचे आहे तरीसुद्धा तुम्ही दोन अध्याय रोज वाचू शकता, तरीसुद्धा चालते. सारामृताचे एकवीस पाठ करायचे आहेत. आणि कुणाला जर काही सेवा जमली नाही तर तुम्ही एकवीस दिवस रोज अकरा वेळेस तारक मंत्र म्हणू शकता. तर तारक मंत्र तुम्हाला कसा म्हणायचा माहीत आहे. एक ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, हात ठेवायचा आहे ग्लासवरती आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्हाला अकरा वेळेस असा एकवीस दिवसापर्यंत हा तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही अकरा माळी घेऊ शकता. एकवीस दिवस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्ही अकरा माळी रोज तुम्ही घेऊ शकता. आणि त्यासोबतच तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्ही अकरा माळी रोज एकवीस दिवस म्हणू शकता. याप्रमाणे तुम्ही सेवा करू शकता. म्हणजे तुम्हाला जर का एकवीस दिवस सारामृताचे पोथीचे वाचन करायला जमले नाही, पारायण करायला जमले नाही तर तुम्ही एकवीस माळी घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करू शकता.
तर आता पारायण करताना कुठल्या नियम आणि अटी आपल्याला पाळायच्या आहेत ते बघूया. आपल्या सर्वांना माहीतच आहे की संकल्पयुक्त पारायण करण्याचे काय फायदे आहेत. स्वामी माऊली आपल्या कुठल्या कुठल्या इच्छा पूर्ण करते, आपल्या जीवनामध्ये काय काय चमत्कार घडू शकतात हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे संकल्पयुक्त पारायण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर आपल्याला पारायण हे एकवीस दिवस करायचं आहे. तर एकवीस दिवस जर का तुमच्याच्यानं नाही झालं, म्हणजे काही प्रॉब्लेम आला, तुम्हाला कुठे बाहेर जायचं काम पडलं, तुमच्याच्यानं वाचन नाही झालं तर तुम्ही सात सात करून असं तीन दिवस तुम्ही वाचू शकता आणि एकवीस अध्याय कंप्लीट करू शकता. ते जरी नाही झालं तर रोज नित्यसेवेप्रमाणे तुम्ही तीन तीन अध्याय वाचून तुम्ही तुमचं पारायण पूर्ण करू शकता. म्हणजे तुम्ही कशाही प्रकारे तुम्ही सेवा करू शकता, फक्त सेवा करणे ही महत्त्वाची आहे. तुम्हाला कम्फर्टेबल असेल तसं तुम्ही वाचून सेवा करू शकता. म्हणजे घरामध्ये जर का मुलं बाळ असतील तसं तर एकासनी करायला हवं, पण घरामध्ये जर का मुलं बाळ असतील, एकासनी आपल्याच्यानं झालं नाही तरी तुम्ही ते सर्व घरातलं मॅनेज करून तुम्ही पारायण करू शकता. तर संकल्पयुक्त पारायण जर आपण करत असू, म्हणजे संकल्पयुक्त पारायण करो किंवा संकल्पयुक्त पारायण नाही केलं तरी पण आपल्याला घरामध्ये मांसाहार करायचा नाही, हा सगळ्यात मोठा याचा नियम आहे. म्हणजे तसं तर कुणीच करायला नको, पण जर का तुम्ही करत असाल तर घरामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे, त्या दिवसामध्ये हा नियम पाळायचा आहे. आणि त्यासोबतच ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. म्हणजे तुम्ही जर का तुम्हाला मुले व्हावीत यासाठी जर का तुम्ही सारामृताचं पारायण करत असेल तर ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. म्हणजे आपण आपल्या मुलांच्यासाठी जरी करत असो तरी सुद्धा ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. हे सर्व नियम केंद्रामधलेच आहेत. त्यासोबतच तुम्ही परान्न वर्ज्य करावे. म्हणजे आपल्या सर्वांना माहीतच आहे की परान्न वर्ज्य हे केलं पाहिजे, कारण की आपण केलेली सेवा ही सर्व समोरच्याला लागते, त्यामुळे तुम्ही परान्न वर्ज्य करा. परंतु हे जर का शक्य झालं नाही, तुम्ही कुठे बाहेरगावी गेला, कुठे माहेरी गेला किंवा कुठे बाहेरगावी गेला, बाहेरचं काही खाल्लं, नोकरी करता, जॉब करता, तर परान्न वर्ज्य करणं हे शक्य नसेल तर तुम्ही तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणू शकता. म्हणजे जर तुम्ही तीन वेळेस हा गायत्री मंत्र म्हटला तर तुम्ही जो परान्न खाल्लेला आहे त्याचा दोष तुम्हाला लागत नाही आणि तुमची सेवा ही तुमच्याकडेच राहते. तर स्वामी चरित्र सारामृत यासारखे दुसरे पारायण नाही. तुमची कुठलीही इच्छा असो, म्हणजे तुम्हाला घर घ्यायचे असेल, तुमचे घर होत नसेल, तुमची घर घ्यायची इच्छा असेल तरी देखील तुम्ही पारायण करू शकता. संतान प्राप्तीसाठी करू शकता, नवऱ्याच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, काही वादविवाद असतील, काही कटकटी असतील, त्या सर्व तुमच्या ज्या काही इच्छा असतील तुमच्या मनामध्ये त्यासाठी तुम्ही सारामृत पोथीचे तुम्ही पारायण नक्की करा. तुमच्या इच्छा नक्की स्वामी महाराज पूर्ण करतील. त्यासोबतच तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा. म्हणजे स्वामी हे सर्व काही आपल्या मुलांना देतात आणि ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि तुम्ही ही उच्च कोटीची सेवा ही नक्की करा. अनेक स्वामी भक्त हे पारायण करत असतात, ही उच्च कोटीची सेवा करतात आणि त्यांना अनुभव आलेला आहे. तुम्ही देखील स्वामींवरती विश्वास ठेवून एकदा हे पारायण करा. एकदा जरी तुम्ही पारायण केलं, अनेक भक्त असे आहेत की ज्यांनी फक्त एकदा पारायण केलं आणि त्यांना त्यांची इच्छा पूर्ण झाली आहे, त्यांचे काम झालेले आहे. त्यामुळे तुम्ही एकदा स्वामींवरती विश्वास ठेवून हे पारायण नक्की करा. ज्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे पारायण होते त्या घरामध्ये कधीही कसलीही कमी पडत नाही. ज्यांचा कोणाचा मासिक धर्म जवळ आला असेल त्यांनी अगोदरच या सेवेला सुरुवात करा. त्या वेळेपर्यंत तुमची प्रगट दिनापर्यंत तुमची सेवा पूर्ण होईल. काही अडचण असेल, कुठे बाहेर जायचं असेल तर त्यानुसार तुम्ही तुमचं पारायणाचं तुम्ही मॅनेज करू शकता आणि तुम्ही पारायण करू शकता. पण स्वामी महाराजांचं पारायण तुम्ही हे नक्की करा, कारण की तुम्ही जर का स्वामी महाराजांचं पारायण केलं तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि स्वामी महाराज तुम्हाला एवढं देतील की तुम्ही कधीही त्याची अपेक्षाही केली नसेल, तुम्ही कधी ते स्वप्नातही बघितलं नसेल, एवढं सर्व तुम्हाला मिळेल.
जर का स्वामी महाराजांकडे तुम्ही न मागता पारायण केलं तर तुमच्या अजूनही इच्छा पूर्ण होतील, कारण स्वामी माऊली सर्व भक्तांना बघत असते, त्यांना फक्त आपली श्रद्धा हवी असते.
या श्रद्धेने निष्ठेने तुम्ही पारायण नक्की करा आणि कमेंटमध्ये तुमचे अनुभव लिहायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.